दळणवळणाचे मुख्य ठिकाण असलेले घुग्घुस बसस्थानक अनेक सोयीसुविधांच्या कमतरतेमुळे समस्यांचे माहेरघर बनले आहे. मोठा गाजावाजा करून थाटात भूमिपूजन करून लाखो रुपयांच्या निधीतून निर्माण करण्यात आलेल्या घुग्घुस बसस्थानकाची सुंदर अशी इमारत ही केवळ शोभेची बाहुली ठरत असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. घुग्घुस येथील चांगल्या स्थितीतील जुने बसस्थानक तोडून या ठिकाणी नवीन बसस्थानक निर्माण करण्यात आलेले आहे. दिवसभर जवळजवळ पाच ते दहा एस टीच्या फेऱ्या सुरू असतात. त्यामुळे घुग्घुस बसस्थानकात प्रवाशांची नेहमी वर्दळ असते. मात्र स्थानकात अनेक सोयीसुविधांची कमतरता असल्याने बसस्थानकाची अत्यंत दयनीय अवस्था झाली असल्याचे पाहावयास मिळत आहे. बसस्थानक परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून जागोजागी दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. येथे असलेले शौचालय व मुतारीची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे काही जण बाहेरच लघुशंका उरकतात. तसेच औद्योगिक शहरातील बस स्थानकात अपुऱ्या बस फेऱ्या अभावी शालेय विद्यार्थ्यांना नाहक त्रास भोगावा लागत आहे. अपुऱ्या बस फेऱ्यांमुळे महिलांना ऑटोने प्रवास करावा लागत आहे. या समस्यांकडे आगार प्रबंधकांनी लक्ष देऊन प्रवासी नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
नवीन बस स्टॉप असून सुद्धा इथे लेडीजसाठी बाथरूम, संडासची उपलब्ध सुविधा नाही आहे.
सुविधा सुविधा नाही.
साईडनं आपले जे टॉयलेट बाथरूम आहे, सगळे लोक खुल्यावर चालले आहे, शौचालय करायला, हे ते करायला, त्यासाठी तोच अधिक गैरसोय होत आहे. त्यासाठी हे लवकरात लवकर बस आगारणं चालू करण्यात यावी ही मी नागरिकातर्फे विनंती करतो. तर बसस्टॉप बनवलेला आहे, पण बसस्टॉप सुंदर बनवून काही होत नाही. बसस्टॉपची जे सोयसुविधा आहे ते सुंदर पाहिजे, त्यासाठी सगळे नागरिक वाट पाहत आहे.
घुग्घुस बस स्टॉपवर उभे आहे. या या बस स्टॉप नवीन बनला आहे, तरी सुद्धा इथे बसचे फेऱ्या बस बसच्या फेऱ्या येत नाही आहे. दहाचं कॉलेज राहते तरी आता अकरा वाजले तरी एक बस नाही आली आहे.
बस नाही आहे.
दहाची फक्त बस गेली आहे, तेही पूर्ण भरून गेली आहे. अर्ध्यांना खाली ठेवलं आहे. त्यांना मागच्या बसने यायला सांगितलं आहे, तरी अकरा वाजले तरी अजून बस आली नाही आहे. आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत आणि कॉलेजचे विद्यार्थी दहाचं कॉलेज राहते, अकरा वाज अकरा वाजले तरी बस नाही आली. आम्ही कॉलेजला कधी पोहोचायचा?
और बस स्टैंड बांधा भी वो भी ठीक है, पर यहाँ से भी खुला है, वहाँ से भी खुला है। बारिश में आके खड़े रहो, यही गिल्ला होता है आदमी, बीच में गिल्ला हो जाता है। कुछ भी ऐसा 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 इफेक्टिव ऐसा बस स्टैंड कुछ भी बांधा नहीं और यहाँ पे कोई रहना चाहता नहीं। बसेस की सेवा बढ़ाए हमारी इच्छा है।
एक तासापासून उभे आहे, अजून एक बसही नाही आली आहे. आणि नेहमीच इथे असा बसचा प्रॉब्लेम आहे. एवढं चांगला बस स्टॉप असून बसची सुविधा नाहीच आहे. आणि अर्धी तिकीट असून सुद्धा आम्हाला बसचा फायदा नाही. मग आम्हाला चाळीस रुपये देऊन डग्ग्याने जावं लागते. आणि टॉयलेट बाथरूमची सुद्धा सुविधा नाही आहे. जेंट्स कसेही ॲडजस्ट करतात, महिला कुठे जाणार आहे? तर त्यामुळे इथे बसच्या फेऱ्या वाढवण्यात याव्या.